नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. भोकरदन शहरामध्ये उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर एक आमरण उपोषण चालू आहे आणि या उपोषणकर्त्यांची आज आपण सविस्तर प्रतिक्रिया घेणार आहे. भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये पोलीस पाटीलाची भरती होण्याबाबतचं या ठिकाणी उपोषण चालू आहे आणि संबंधित आपण उपोषणकर्त्यांचीच आपण प्रतिक्रिया घेणार आहे. नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव सुरेश तळेकर.
नेमकं उपोषण काय म्हणून आहे आपलं?
आमची आज ह्या ठिकाणी अशी मागणी आहे की भोकरदन जाफराबाद तालुक्यातील 2000 गेल्या 17पासून तर आजपर्यंत पोलीस पाटील भरती झालेली नाही. हे रिक्त पदं आणि नवीन पदं उपलब्ध झालेले आहे. तर 2017ला या ठिकाणचे माननीय आमदार संतोष दानवे यांनी या भरतीवर स्थगिती घेतली होती आणि आजपर्यंत आपल्या तालुक्यात जवळपास भोकरदन आणि जाफराबाद 150 ते 175 जागा रिक्त आहे. या जागा भरल्यानं जवळपास पोलीस पाटलाची पगार एका व्यक्तीची 15,000 आहे आणि त्या 15,000 म्हणजेच आपलं 22-22.5 लक्ष रुपयाचं महिन्याचं नुकसान हे आमदार संतोष दानवे यांच्यामुळं होतं. तर आमची सरकारकडं आणि माननीय अधिकारी SDM साहेब यांच्याकडं अशी विनंती आहे की ही पोलीस पाटील भरतीची आपण प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करा आणि भोकरदन सिल्लोड हा वळण रस्ता बायपास जो नांजापाटी ते इकडं तिरुपती जिनिंगवर निघणार आहे, कारण हा रस्ता बायपास झाल्यानं शेतकऱ्यांना मोबदला द्यायचा आणि या जमिनी ताब्यात घ्यायच्या. मधात शहरात शाळेत मुलांना जाण्यासाठी एक एक तास छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर राजपूत साहेब यांच्या पुलापर्यंत ते आंबेडकर पुतळ्यापर्यंत रांगा लागलेला असता. शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी तत्काळून बसावं लागतं, कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी शहरातील व्यापाऱ्यांना तो त्रास होऊ लागला आणि यामुळं या ठिकाणी मोठे अपघातसुद्धा झालेले आहे. या दोन्ही मागण्या आमच्या SDM साहेबांनी लवकरात लवकर मान्य करावं अशी आमची मागणी आहे.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.